Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
ढोकी, वाशी आणि सोनारी येथील भैरवनाथ साखर कारखान्याची सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या ऊस गाळप हंगामातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पीची रक्कम न मिळाल्याने शेतकऱ्यांनी पुण्यातील साखर संकुल येथे निवेदन देत शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार असल्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली. मात्र आंदोलनाचा इशारा नंतर चोवीस तासाच्या आतच भैरवनाथ संचलित ढोकी, वाशी आणि सोनारी येथील शेतकऱ्यांचे आठ कोटी सोळा लाख रुपये इतकी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आल्याची माहिती समोर आल्याने शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या शिष्टमंडळाने पुणे येथील साखर आयुक्तालयात साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ यांची भेट घेत भैरवनाथ शुगर संचलित ढोकी, वाशी आणि सोनारी येथील शेतकऱ्यांची ऊस बिले दिलेली नसल्याने सात दिवसात बिले न दिल्यास शिवसेना स्टाईलने पुण्यात आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला होता. रणजित पाटील यांचे शिष्टमंडळ परंड्यात घरी पोहोचायच्या आत ढोकी, वाशी आणि सोनारी येथील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा देखील करण्यात आल्याची माहिती समोर आली. त्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.